या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. नोंदणीकृत अकरा अभियंत्यांना नोटीस. बेकायदा बांधकाम प्रकरणी तेरा जणांचे परवाने रद्द. सोलापूर सोलापूर महापालिकेच्या बेकायदा बांधकाम प्रकरणी दोन अधिकारी आणि नोंदणीकृत चार खासगी अभियंत्यांना पोलिसांनी अटक केली. आता दुसऱ्या टप्प्यात अकरा अभियंत्यांना बांधकाम विभागाने नोटीसी बजावल्या आहेत. पहिल्या टप्प्यातील अभियंत्यांनी चुकीच्या पद्धतीने परवाने दिल्याचे सिद्ध झाल्याने त्यांनी दिलेले बांधकाम परवाने रद्द केले आहेत. त्यामुळे या तेरा अभियंत्यांवर अटकेची टांगती तलवार आहे. संदीप कांबळे, जावेद इनामदार, विजय लामकाने, उमेश हेडगिरे, दिव्या गोरे, विश्वंभर मामड्याल, रविराज सामलेटी, इरफान खैरे खैरदी, गुलाम सय्यद, अभिषेक आपटे, सुनील पत्की अशी नोटीस दिलेल्या अभियंत्याची नावे आहेत. सदोष बांधकाम परवाने सादर केल्याचा ठपका यांच्यावर आहे. नोटिसा देऊन खुलासा मागितला आहे. खुलासा समाधानकारक न आल्यास त्यांची नावे पोलिसांना दिली जाणार आहेत. त्यामुळे यांच्यावर ही अटकेची टांगती तलवार आहे. आतापर्यंत दोन अधिकारी आणि चार अभियंत्यांना या प्रकरणात अटक झाली आहे. महापालिकेत बेकायदा बांधकाम प्रकरणी दोन हजार चोवीसमध्ये चार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांनी गुन्हा दाखल केला होता. शहरातील शहाण्णव बांधकाम परवाने चुकीच्या पद्धतीने दिले गेले होते. महापालिकेतील नोंदणीकृत अभियंत्यांकडून बांधकामाचे परवाने सादर केले होते. पहिल्या टप्प्यातील तेरा जणांना नोटीसी दिल्या होत्या. त्यांचा खुलासा समाधानकारक नसल्याने ते बांधकाम परवाने रद्द झाले आहेत. आज न्यायालयात सुनावणी. बेकायदा बांधकाम प्रकरणात अटक केलेल्या चारही अभियंत्यांना शनिवारी आज बावीस न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्यावर सुनावणी होणार असून सदोष बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी ज्या तेरा जणांचे बांधकाम परवाने रद्द केले आहेत त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. यांचे परवाने केले रद्द. सादिक शेख, नावीद शेख, अजहर शेख, एस व्ही सुतार, संतोष मडसनाळ, हरिकृष्णा इगे, सुनील हंसाटे, सलीम नाईकवाडी, वैभव सरोदे, फियाज फयाज शेख. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.